आम आदमी पार्टीच्या वतीनं पक्षाचे राज्य पदाधिकारी सोलापुरात येत असून विविध शासकीय कार्यालयांना भेट देणार असल्याचं ॲडव्होकेट खतीब वकील यांनी पत्रकार परिषदेत सांगितलं.
आम आदमी पार्टीच्या वतीनं आपले सुराज्य मोहीम राज्यभर राबवण्यात येत आहे. या अंतर्गत बुधवार दिनांक 7 मे रोजी पक्षाचे राज्य पदाधिकारी सोलापुरात येत असून विविध शासकीय कार्यालयांना ते भेटी देणार आहेत. कार्यकर्त्यांशीही ते संवाद साधणार असल्याची माहिती ॲडव्होकेट खतीब वकील यांनी पत्रकार परिषदेत दिली.
भयानक आहे, अवर्णनीय आहे, अकल्पनीय आहे, अविश्वसनीय आहे. देशामध्ये अघोषित आणीबाणी सुरू आहे असं आमच्या पक्षाचं निवेदन आहे. तर आमच्या पक्षानं, आम आदमी पार्टीने या देशामध्ये पुनश्च एक वेळ महात्मा गांधीजींच्या तत्वाप्रमाणे सर्वांगीण परिवर्तन करण्याच्या दृष्टीनं सुराज्य मोहीम सुरू केलेली आहे. ही सुराज्य मोहीम ही महाराष्ट्र राज्यातील चंद्रपूर इथून सुरू होऊन सिंधुदुर्ग येथे समाप्त होणार आहे. आणि या सुराज्य मोहिमेमध्ये आमच्या आम आदमी पार्टीचे सर्व जिल्हास्तरीय पदाधिकारी हे प्रत्येक जिल्ह्याच्या मुख्यालयी जाऊन त्या जिल्ह्यातील विद्यमान प्रशासनाची आणि सरकारतर्फे राबवण्यात येणाऱ्या योजनांची माहिती घेणार आहे.
या पत्रकार परिषदेत सागर पाटील, श्रीकांत वाघमारे, जाफर मदनी, जुबेर हिरापुरे, मल्लिकार्जुन मिलगिरी आदींची उपस्थिती होती.